कर वसुलीसाठी धोरणात आणलेला नवा प्रयोग कामी आला. कर्जदारांच्या दारापुढे बँड वाजवताच त्यांच्या खिशातले पैसे बाहेर आले आणि दोनच दिवसात 2 कोटी रुपयांची वसुली या बँड पथकांनी केली. थकबाकीदारांकडून थकबाकी मिळावी म्हणून एक नवा उपक्रम अंमलात आणला जातोय, तो म्हणजे थकबाकीदाराच्या घरासमोर जाऊन बँड वाजवणे. या उपक्रमाच्या दोनच दिवसात या बँड पथकांनी 2 कोटींची वसुली केली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात आपल्या घरासमोर येऊन आपलाच बँड वाजेल या भीतीने काही थकबाकीदारांनी स्वतःहून रक्कम भरून दिली आहे. मंगळवारपासून ही मोहीम सुरू झाली आहे. त्यासाठी बँडची 6 पथके तयार करण्यात आली आहेत.